नमस्कार मंडळी, जगदंबेचा सेवेकरी या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी, गणपती गेले, आता वेध लागले नवरात्रीचे. आपल्या घरोघरी घटस्थापना होऊन देवी आईची आराधना आपण सर्वच करतो, परंतु घटस्थापनेच्या आधी तुळजापूरमध्ये देवीचा निद्रा उत्सव साजरा केला जातो. त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. श्री तुळजाभवानी मंदिर येथे साजऱ्या होणाऱ्या वैविध्यपूर्ण प्रथा परंपरांपैकी देवीजींचा मंचकी निद्रा उत्सव याबद्दल काही थोडक्याच लोकांना माहिती आहे. तसं पाहिलं तर श्री तुळजाभवानी मातेचा वर्षभर 3 वेळा निद्रा उत्सव साजरा केला जातो. भाद्रपद कृष्ण अष्टमी ते अश्विन प्रतिपदेच्या पहाटेपर्यंत देवीला घोर निद्रा दिली जाते. ही निद्रा 8 दिवसांची असते. मंचक म्हणजेच पलंग. हा देवीचा चांदीचा पलंग असतो. मंचकावर देवी निद्रा घेते, म्हणून या निद्रेला मंचकी निद्रा असे म्हणतात. तसेच दसऱ्याच्या पहाटेपासून कोजागिरी पौर्णिमेच्या पहाटेपर्यंत श्रमनिद्रा दिली जाते. ही निद्रा 5 दिवस असते व पौष शुक्ल प्रतिपदा ते पौष दुर्गाष्टमीच्या पहाटेपर्यंत मोहनिद्रा दिली जाते. ही निद्रा 8 दिवस असते. अशी वर्षभरातून 21 दिवस तुळजाभवानी माता निद्रा घेत असते. त्यापैकी घोर निद्रेबद्दल आपण माहिती घेऊ. मुळातच देवीला निद्रा का दिली जाते, त्यामागे काही शास्त्रीय कारण आहे का ते पाहू. देवी भागवत ग्रंथात पुढील प्रमाणे एक श्लोक आहे. शयनोत्सवं तथा कुर्यात् तथा जागरणोत्सवं रथोत्सवं च मे कुर्यात् दमनोत्सवमेव च. देवीच्या नवरात्राआधी शयनोत्सव साजरा करून नवरात्रात देवीचा रथोत्सव म्हणजेच छबिना साजरा करावा व दैत्याचे दमन केल्याप्रित्यर्थ शिलांगण खेळून दमनोत्सव साजरा करावा असे विधान आहे. अशी प्रथा एकमेवाद्वितीय असून ती फक्त तुळजापुरातच साजरी केली जाते. विशेष म्हणजे या प्रथा पाळण्यासाठी देवीजींची उत्सव मूर्ती न आणता प्रत्यक्ष देवीची मूर्तीच सिंहासनावरून हलवली जाते. तुळजाभवानी मातेची 2025 मधील घोरनिद्रा रविवार दिनांक 14 सप्टेंबरपासून सुरू होऊन ते 22 सप्टेंबर पहाटेपर्यंत साजरी केली जाणार आहे. या काळामध्ये भाविक भक्तांना देवीचे दर्शन गाभाऱ्यात सिंहासनावर होणार नसून सिंहाच्या सभामंडपाशेजारी असलेल्या शयनगृहात चांदीच्या पलंगावर होणार आहे. यावेळी 8 दिवस देवीजींचे पंचामृत अभिषेक बंद असतात.
तर सुगंधी तेलाने अभिषेक केले जातात. तसेच इतर नित्योपचार नेहमीप्रमाणे केले जातात. फक्त छबिना काढला जात नाही. ज्या कोणी भाविकांना देवीचे निद्रारूपातील दर्शन घ्यायचे असेल त्यांनी दिनांक 14 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर 2025 दरम्यान येऊन देवीचे दर्शन घ्यावे. देवीच्या या घोर निद्रेमागे पण एक कहाणी आहे बरं का. जेव्हा महिषासुराचे अत्याचार सर्वांना असह्य झाले तेव्हा सर्व देवांच्या क्रोधातून त्यांच्या शरीरातून तेज निघाले. ते एकवटून त्या तेजाने घोर रूप धारण केले. त्या घोरा देवीनेच महिषासुराचा निपात केला. याचा अर्थ प्रत्येक वेळी संकटात अडकले असता आपल्या आतील निद्रिस्त सुप्त शक्तीला जागवून त्या संकटावर मात केली पाहिजे. त्या सुप्त निद्रिस्त शक्तीचे प्रतीक म्हणूनच ही घोर निद्रा साजरी केली जाते. दुसरे उदाहरण म्हणजे आपण नवरात्रात घट बसवतो, त्यात आपण धान्य पेरतो. ते धान्य पेरण्याआधी सुप्तावस्थेत असते, पण त्याची आपण रुजवण करून ती सुप्तावस्था मोडीत काढतो व नवीन अंकुर फुटून पुन्हा नव्याने सुरुवात होते व एका बीजापासून अनेक बीज तयार होतात. तीच सुप्तावस्था, निष्क्रियता नष्ट करण्याचा संदेशच जणू आई भवानी तिच्या या नवरात्रीच्या आधी निद्रा घेऊन नवरात्रात जागृत होऊन भक्तांचे कल्याण करण्याच्या आपल्या लीलेतून दाखवून देते. देवीजींच्या घोरनिद्रेची तयारी ही आसपासच्या पंचक्रोशीतील आराधी मंडळी व पलंगे हे पलंगाचे सेवेकरी करतात. आदल्या दिवशीच मंदिरात पलंगावरून गाद्या काढून त्यातील कापूस पिंजण्यास घेतात. सर्व भक्त मिळून कापूस निवडतात. तर पिंजाऱ्याचे काम बाबू मिया शेख पिंजारी हे पिढी परंपरेनुसार करतात. तर पुन्हा गादी शिवून तयार करण्याचे काम अच्युत कुलकर्णी म्हणजेच गादीवाले मामा करतात. देवीच्या कार्यात कोणताही धर्म, जात, पंथ आडवा येत नाही. देवीसमोर सर्व समान आहेत. त्यानंतर भाद्रपद कृष्ण अष्टमीच्या रात्री देवीजींना स्नान घालून मूर्तीवर 1.25 सेर खंडोबाचा भंडारा वाहिला जातो, जेणेकरून देवीची मूर्ती उचलताना व्यवस्थित हाताळता येईल. तसेच मार्तंड भैरवाचे संरक्षण मिळेल, कारण जिथे देवी जाते तिथे तिच्या आधी तिचे सेवक, संरक्षक, भैरव आदी सरसावतात.
ही 1.25 सेराची हळद पलंगे व पुजारी कुटुंबातील स्त्रिया आपल्या हाताने दळून खंडोबा मंदिरामध्ये सुपूर्त करतात.
त्यानंतर तुळजापुरातील स्थानिक लोक व पुजाऱ्यांनी आणलेले मोठमोठ्या कणकेच्या दिव्याने देवीला ओवाळले जाते व घुगरी व फळांचा प्रसाद दाखवला जातो व मानाचे पानसुपारीचे विडे दिले जातात. मूर्ती सिंहासनावरून उचलून देवीला चांदीच्या पलंगावर निद्रा दिली जाते. तेलाचा अभिषेक होऊन वस्त्रालंकार, नैवेद्य आरती केली जाते. ही घोर निद्रा घटस्थापनेच्या पहाटे संपून देवीजींची मूर्ती पुन्हा सिंहासनावर स्थापन केली जाते. नंतर दुपारी घट बसवून नवरात्रोत्सवाला सुरुवात केली जाते. ही अनोखी परंपरा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व जगदंबेचा सेवेकरी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री जगदंबार्पणमस्तू.
जय देवी जय देवी जय सुख सदने, जय करवीर निवासिनि कमले शशिवदने, जय देवी जय देवी.